रेवदंडा किल्ला पाहून मी निघालो कोरलाईकडे. कोरलाईचा किल्ला एका चिंचोळ्या डोंगरावरती बांधलेला आहे. गडाकडे जाणारा मुख्य रस्ता याच डोंगराच्या कडेने जातो. ही वाट आपल्याला कोर्लई लाईट हाऊसपर्यंत घेऊन येते. दूरवर पसरलेला निळाशार समुद्र आणि त्यातील बोटी संध्याकाळी आणखी सुंदर दिसत होत्या. लाईट हाऊस जवळूनच गडाच्या पायऱ्या सुरू होतात. ह्या आपल्याला एका छोट्या दरवाजाजवळ नेतात. तीनही बाजूने समुद्राने वेढलेला वैशिष्ट्यपूर्ण पोर्तुगीज रचना आणि कुंडलिका खाडीच्या मुखावरती वसलेले स्थान यामुळे पोर्तुगीजांना या परिसरावरती ताबा ठेवणे सोपे होते. मोक्याची जागा असलेल्या किल्ल्याद्वारे पोर्तुगीजांनी कोरलाईपासून वसईपर्यंतच्या आपल्या प्रांताचे रक्षण केले. या किल्ल्यावरती एक चर्च देखील आहे. येथे आपल्याला रत्नेश्वराचे ठिकाण आणि तुळशी वृंदावनही दिसतं. रिसर्च करताना कळलं की कोर्लई हे पोर्तुगीज भाषा बोलणारं भारतातील एकमेव गाव आहे. आजही या गावातील लोक पोर्तुगीज भाषा वापरतात. पोर्तुगीज, मराठी, इंग्लिश अशा विविध भाषांचा संगम इथे दिसून येतो. यातून घडलेल्या भाषेला ते नोलिंग म्हणजे आमची भाषा असं म्हणतात. आज कोर्लई किल्ला पोर्तुगीज साम्राज्याचा साक्षीदार म्हणून थाटात उभा आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश लाभलं नाही. त्यानंतर मात्र वसईच्या मोहिमेच्या सुमारास मराठ्यांनी कोर्लई जिंकून घेतला.